नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जवळपास आपले महाराष्ट्रामध्ये तेरा M B B S college नव्याने सुरू होणार आहेत. म्हणजे त्यांनी आपला प्रस्ताव एन एम सीला पाठवलेला आहे. त्यापैकी आता किती येतील ते हे वेळेनुसार आपल्याला कळणारच आहे. परंतु हे सर्व कॉलेज जर नव्याने महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित झाले, म्हणजे यांना जर परमिशन मिळाली तर जवळपास तेराशे विद्यार्थ्यांचं एम बी बी एस होण्याचं स्वप्न पूर्ण होईल. तर तसं तू पाहिलं की महाराष्ट्रामध्ये एका लाखाच्या वर स्टुडंट हे क्वालिफाय झालेले आहेत. तर हे तेराशे सीट जर आपल्याला मिळाल्या, म्हणजे तेरापैकी दहा जरी कॉलेज जर अलाउड झाले तर जवळपास दहा कॉलेजमध्ये एक हजार स्टुडंट हे आपलं एम बी बी एस होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. त्यापैकी आपण बघू सर्वात अगोदर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मुंबई शंभर seat, government medical college Ambernath Ambernath शंभर seat, government medical college Nashik शंभर seat, government medical college Jalna शंभर सीट, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हिंगोली शंभर सीट, त्याच्यानंतर अमरावती, त्याच्यानंतर Washim, government medical college Buldhana, government medical college Bhandara आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गडचिरोली. ते एकूण दहा गव्हर्नमेंट कॉलेज हे प्रस्तावित आहेत. त्यापैकी प्रत्येक कॉलेजला शंभर शंभर सीट अवेलेबल आहेत, म्हणजे हजार स्टुडंट आपलं स्वप्न पूर्ण करू शकतात. त्याच्यानंतर तीन प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहेत. त्यापैकी पहिलं संभाजीनगरला एक आहे Ramchandra institute of medical science, त्यानंतर मालती मूर्तिजापूरला आहे जिल्हा अकोला, आणि त्याच्यानंतर एक वाडा येथे. म्हणजे हे तीन प्रायव्हेट मेडिकल कॉलेज प्रस्तावित आहेत आणि दहा गव्हर्मेंट, एकूण मेडिकल कॉलेज हे तेरा प्रस्तावित आहेत. आणि याच्यामध्ये प्रत्येक कॉलेजमध्ये शंभर सीटा आहेत, म्हणजे तेराशे विद्यार्थी, म्हणजे यापैकी पाच सहा जरी कॉलेज आले तर सहाशे विद्यार्थी एम बी बी एस करू शकतात. तर याच्यावर थोडा अल्प प्रमाणात आपल्या कटऑफवर परिणाम होऊ शकतो. अजून सविस्तर माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. थांबूया, धन्यवाद.